उत्तर प्रदेशात एक मजूर रातोरात करोडपती नव्हे तर अब्जाधीश झाला आहे. त्याच्या खात्यात तब्बल 2 अब्ज 21 कोटीहून अधिक रुपये जमा झाले आहेत. बँक खात्यात जमा झालेल्या रकमेचा आकडा पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पण आता अब्जाधीश होणं त्याच्यासाठी मोठी डोकेदुखी ठरलेली आहे. लालगंज ठाणे क्षेत्राच्या भरतनिया गावातील हे प्रकरण आहे. इथे राहणाऱ्या शिवप्रसाद निषाद यांच्या घरी IT विभागाची नोटीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. शिवप्रसाद मजूर असून दिल्लीत दगड घासण्याचं काम करतो. IT विभागाने नोटीस पाठवल्यानंतर त्याच्या कुटुंबियाच्या पायाखालची जमीन सरकली. याचं कारण नोटिशीत शिवप्रसाद यांच्या बँक खात्यात 221 कोटींचा व्यवहार झाल्याचं सांगण्यात आलं होतं. यासह त्यांना 20 ऑक्टोबरपर्यंत सर्व कागदपत्र घेऊन हजर राहण्यास सांगण्यात आलं होतं. आपल्या खात्यात इतके पैसे कुठून आले हे शिवप्रसाद यांना समजत नाही. ते काम सोडून दिल्लीवरून उत्तर प्रदेशात परतले आहेत. शिवप्रसाद यांनी शंका व्यक्त केली आहे की 2019मध्ये आपलं पॅन कार्ड हरवलं होतं. त्याच्याच मदतीने कोणीतरी आपल्या नावे बँक खातं उघडून हा व्यवहार केला आहे. शिवप्रसाद यांनी सांगितलं की मी मजूर असून दगड घासण्याचं काम करतो, पैसा कमवतो. इतक्या पैशांचा व्यवहार कोणी केला याची मला काहीच माहिती नाही. कदाचित कोणीतरी माझ्या पॅन कार्डचा गैरवापर केला आहे. या संपूर्ण प्रकारात शिवप्रसादला नाहक त्रास सहन करावा लागलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.